भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन, श्री स्वामी समर्थ, भाग एकशे बहात्तर. अक्कलकोटजवळ मोरगाव नावाचे एक छोटे शहर होते. तेथे नागू अण्णा कुलकर्णी नावाचे एक वकील होते. त्यांचे दुर्दैव असे की वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांना अचानक अंधत्व आले. खूप प्रकारचे औषधोपचार झाले, खूप पैसे खर्च झाले, परंतु अजिबात गुण येईना. त्यांच्या घरच्यांना खूप काळजी वाटू लागली. वकिलीवर परिणाम झाला. पैशाची आवक संपली. काय करावे ते नागू अण्णांना कळेना. देवाचा प्रकोप झाला आहे हे त्यांना जाणवले. तेवढ्यात त्यांच्या जवळच्या एका सुहृदाने त्यांना सांगितले की तुळजापूरच्या देवीला शरण जा. सहा महिने देवीला प्रदक्षिणा घाला, अनुष्ठान करा. नागू अण्णा सोबत घेऊन तुळजापूरला गेले. तिथल्या पुजाऱ्याला आपली व्यथा सांगितली. देवीची सेवा कशी करावी ते विचारले. तेव्हा पुजाऱ्याने सांगितले की दोन प्रहारापर्यंत प्रदक्षिणा घालाव्यात आणि तिसऱ्या प्रहारी थोडे भोजन करावे. नागू अण्णांनी अत्यंत श्रद्धेने देवीला प्रदक्षिणा घालायला सुरुवात केली. सहा महिने होत आले, देवीचा काहीच दृष्टांत झाला नाही. त्यांना काळजी वाटली. एके दिवशी पहाटे देवीचा दृष्टांत झाला की इथे राहू नकोस, अक्कलकोटात श्री दत्तावतारी स्वामी समर्थांकडे जा. नागू अण्णांना जाग आली आणि त्यांनी पुजाऱ्याला स्वप्नदृष्टांत सांगितला. पुजाऱ्याने नागू अण्णांना देवीची ओटी भरायला सांगून पूजा करायला सांगितली. नागू अण्णांनी अत्यंत व्यवस्थितपणे पूजा केली आणि अक्कलकोटास आले. स्वामींचे दर्शन घेण्यासाठी नागू अण्णा गेले तेव्हा स्वामी शाल पांघरून पलंगावर निजले होते. वास्तविक नागू अण्णांना दिसत काहीच नव्हते. त्यांनी आपले डोके स्वामींच्या चरणांशी ठेवले तेव्हा स्वामी एकदम म्हणाले, देवी, त्या नागू अण्णाला माझ्याकडे कशाला पाठविलेस? थोडी विश्रांती घ्यायची म्हणत होती तर हे लचांड माझ्या मागे लागले. इथे माझ्याकडे नको, तू आपला पंढरपुरात जा. स्वामींनी अशी आज्ञा दिली आणि डोक्यावरून पांघरून घेऊन गाढ झोपी गेले. नागू अण्णांना काय करावे हेच कळेना. आयुष्यभर अंधार चाचपडावा लागणार ह्याचे त्यांना वाईट वाटले. ते स्वामींच्या चरणांशी बसले तेव्हा सेवेकरी त्यांना म्हणाले, तुम्ही भाग्यवान आहात. स्वामींनी तुम्हाला पंढरपुरात जायला सांगितले, निशंक मनाने जा. नागू अण्णा म्हणू लागले की देवीने तुळजापूरहून येथे पाठविले, स्वामींनी सांगितले पंढरपुरात जा, मी फिरतच राहायचे का? नागू अण्णांनी आपली व्यथा सांगितली तेव्हा स्वामी एकदम कडाडले, अरे तुला पंढरपुरात जा म्हणून सांगितले ना, गप्प तेथे जा. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.